नमस्कार मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की दिनांक 28 जून 2024 रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना महाराष्ट्र शासनातर्फे सुरू करण्यात आली. परंतु या योजनेतील ज्या काही अटी होत्या त्या अटीमधील कागदपत्रांची पूर्तता करणे ही खूप अवघड होते आणि त्या दृष्टीने शासनाने पुन्हा यामध्ये दुरुस्ती करून आज दिनांक 3 जुलै 2024 रोजी पुन्हा हा दुरुस्तीसह GR शासनाने पारित केलेला आहे. तर यामध्ये कोणकोणते बदल झालेले आहे ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, शासन निर्णय आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या शासन निर्णय दिनांक 28 जून 2024मध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. आता या योजनेचे लाभार्थी, पात्रता, अपात्रता आणि आवश्यक कागदपत्रे याविषयी आपण माहिती बघू. योजनेचे लाभार्थी कोण कोण असणार आहे, तर महाराष्ट्र राज्यातील वय वर्ष 21 ते 65 या वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत. म्हणजे एखाद्या कुटुंबामध्ये एकापेक्षा जास्त अविवाहित महिला असतील तर त्यांना फक्त केवळ एका महिलेला याचा लाभ भेटणार आहे. आणि दुसरा आहे राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला या योजनेसाठी पात्र असणार आहे. आता यासाठी वयाची अट आहे की किमान 21 वर्षे पूर्ण आणि कमाल म्हणजे जास्तीत जास्त वयाची 65 वर्षे पूर्ण होईपर्यंत या योजनेचा फायदा घेता येणार आहे. तर अगोदर जो GR आला होता त्यामध्ये वयवर्षे 21 ते 60 अशी अट होती, यामध्ये 21 ते 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत आता लाभ घेता येईल, म्हणजे 5 वर्षे यामध्ये वाढ केलेली आहे. पहिल्यामध्ये अपात्रता जी दिली होती तीच यामध्ये अपात्रता पुन्हा दिलेली आहे की ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत असतील किंवा सेवानिवृत्तीनंतर पेन्शन घेत असतील किंवा 2.5 लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार किंवा कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. अपात्रतामध्ये सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा 1500 किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर ती महिला या योजनेसाठी अपात्र ठरणार आहे. एखाद्या महिलेला शासनाच्या दुसऱ्या एखाद्या योजनेमार्फत 1500 किंवा त्यापेक्षा जास्त रक्कम मिळत असेल तर ती महिला या योजनेसाठी अपात्र ठरणार आहे. दुसरी अपात्रतेची अट एक दिली होती की ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे तर त्या कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नव्हता. परंतु यामध्ये दुरुस्ती करून आता शेतजमिनीच्या ही जी काही अट होती ती इथे वगळण्यात आलेली आहे. म्हणजे एखाद्या कुटुंबामध्ये संयुक्त जमीन 5 एकरपेक्षा जास्त जरी असेल तरी त्या महिलांना आता या योजनेचा लाभ घेता येणार आहे.
कागदपत्राच्या विषयी ज्या अटी होत्या की महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा राज्यातील जन्म दाखला, तर यामध्ये आता दुरुस्ती केलेली आहे. महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र जर उपलब्ध नसेल, अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट जर महिलाकडे उपलब्ध नसेल तर त्याऐवजी त्या महिलेचं 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड किंवा मतदार ओळखपत्र म्हणजेच वोटिंग कार्ड किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म दाखला या चारपैकी कोणतंही ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र जर असेल तर ते आता ग्राह्य धरण्यात येणार आहे. परराज्यात जन्म झालेल्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा डोमिसाईल सर्टिफिकेट ग्राह्य धरल्या जाणार आहे. पुढची अट होती की सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखांचा उत्पन्नाचा दाखला, जो की वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापर्यंत असणे अनिवार्य होतं, परंतु या अटीमध्ये आता सुधारणा केलेली आहे. जर सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला जर नसेल आणि ती महिला पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड धारक असेल तर त्या महिलांना उत्पन्नाचा जो दाखला आहे या प्रमाणपत्रातून सूट देण्यात आलेली आहे. या ठिकाणी पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड आपण आता अपलोड करू शकतो. तर याप्रमाणे या कागदपत्रांच्या ज्या अटी होत्या यामध्ये मोठ्या प्रमाणात सूट दिलेली आहे, जेणेकरून अनेक पात्र महिलांना सोप्या पद्धतीने या योजनेचा लाभ घेता येईल यासाठी शासनाचा प्रयत्न आहे.